अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो ही महाराजांचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक आषाढी एकादशीच्या दिवशी पूजा कशी करावी, अभिषेक कसा करावा, विठ्ठल रखुमाईची मूर्ती असेल तर काय करावे, मूर्ती नसेल तर सेवा कशी करावी आणि आषाढी एकादशीच्या दिवशी आवर्जून कोणत्या सेवा प्रत्येक व्यक्तीच्या हातून झाल्या पाहिजेत, घडल्या पाहिजेत, याबद्दलची सगळी डिटेल माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघत राहा. तर आका आषाढी एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान वगैरे करून आपली नेहमीची देवपूजा आहे ती करून घ्यायची आहे. घर वगैरे स्वच्छ करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला विठ्ठल रखुमाईची असेल किंवा भगवान विष्णूंची जास्तीत जास्त आपल्याला सेवा करायची आहे. आता नेहमीची देवपूजा वगैरे करून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं, तुमच्या देवघरामध्ये जागा असेल तर ही पूजा जी आहे ती देवघरामध्ये तुम्ही मांडू शकता, पण नसेल तर देवघरापुढे छोटासा पाट किंवा छोटासा चौरंग तुम्हाला घ्यायचा आहे. त्याच्यावरती लाल पिवळं वस्त्र अंथरायचं. त्यानंतर तुमच्या घरामध्ये जर भगवान विष्णू आणि लक्ष्मीचा फोटो असेल तर तो ठेवायचा आहे. त्यानंतर दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि तुम्हाला जर तुमच्या घरामध्ये विठ्ठल रखुमाईची मूर्ती असेल तर या सगळ्या सेवा ज्या आपण आता पुढे बघणार आहोत त्या सगळ्या सेवा विठ्ठल रखुमाईच्या मूर्तीवर तुम्ही करायच्या आहेत. पण नसेल तर तुम्ही बाळकृष्णाच्या मूर्तीवरती सुद्धा या सेवा करू शकता. तर आता पहिल्यांदा जसं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बाळकृष्णाची जी मूर्ती आहे एका छोट्याशा ताटामध्ये घ्यायची. त्यानंतर पहिल्यांदा पाण्याचा अभिषेक करायचा, त्यानंतर दुधाचा अभिषेक करायचा आणि ह्या सगळ्या सेवा करत असताना तुम्हाला अखंड ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा अखंड जप तुम्हाला करायचा आहे. आणि लक्षात घ्या, पूजा करण्याआधी तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे. अग्नीच्या साक्षीने तुम्हाला या सगळ्या सेवा करायच्या आहेत. तर आषाढी एकादशी आणि कार्तिकी एकादशीला आपल्या हिंदू धर्मामध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. जर तुम्हाला महिन्याच्या एकादशी जमत नसेल तर वर्षातून एक ह्या दोन एकादशी केल्या तरी वर्षभराच्या एकादशी केल्याचं पुण्य आपल्याला मिळत असतं असं म्हटलं जातं. तर आता बाळकृष्णाच्या मूर्तीवरती अभिषेक वगैरे करून झाल्यानंतर तुम्हाला छोटं इथं मी एक छोटंसं आसन घेतलेलं आहे, त्याच्यावरती लाल वस्त्र अंथरलं आहे, त्याच्यावरती थोडेसे तांदूळ घेतलेले आहेत, त्या तांदळावरती हळद कुंकू वाहून घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती आपल्याला बाळकृष्णाची मूर्ती जी आहे ती स्थापन करायची आहे. तर इथे बाळकृष्णाची मूर्ती मी ठेवून दिलेली आहे. त्याच्यामध्ये तर बाळकृष्णांना मी वस्त्र वगैरे परिधान करून घेतलं. त्यानंतर त्यांची पंचोपचार पद्धतीने पूजा करायची आहे. हळद कुंकू अक्षता वाहून, त्याचबरोबर जर तुमच्याकडे काळा बुक्का असेल तर तो सुद्धा तुम्हाला अर्पण करायचा आहे. अशा प्रकारे पूजा करून झाल्यानंतर तुम्हाला बाळकृष्णाच्या शेजारी एक छोटासा तांब्या ठेवायचा आहे. त्याचबरोबर डाव्या साईडला घंटी ठेवायची आहे. फुलं वगैरे वाहून घ्यायचे आहेत. जर तुमच्याकडे पिवळी फुलं असेल तर अतिशय उत्तम. सध्या तरी माझ्याकडे ती नव्हती म्हणून मी आहे ती फुलं वाहून घेतली. तर जी तुमच्याकडे फुले आहेत ती तुम्ही वाहून घ्या. तर अशा प्रकारे फुलं वगैरे व्हायचे आणि त्यानंतर आपल्याला यांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. म्हणजेच आता दिवा प्रज्वलित केलेलाच आहे तर अगरबत्ती, धूप, दीप लावून एक छान वातावरण तयार करायचं आणि आपल्याला सेवा करायची आहे. तर बघा, आता अगरबत्ती लावून झाल्यानंतर तुम्हा तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. तर नैवेद्य काय दाखवायचा? बघा, आषाढी एकादशीच्या दिवशी अर्थात आपला उपवास असतो, तर तुम्ही खडी साखरेचा दाखवू शकता, साखरेचा, दुधाचा, ज्याचा शक्य होईल त्याचा तुम्हा तुम्ही नैवेद्य दाखवायचा आहे. उपवास जो आहे तो तुम्हाला दिवसभर करून दुसऱ्या दिवशीच तुम्हाला उपवास सोडायचा आहे. बघा, काही लोक असे पण करतात की दिवसभर उपवास करतात आणि संध्याकाळी उपवास सोडतात, पण आषाढी एकादशीचा उपवास जो आहे तो दुसऱ्या दिवशी सोडावा, जेणेकरून त्याचं संपूर्ण फळ आपल्याला मिळतं. तर दुसऱ्या दिवशी तुम्ही उपवास जो आहे तो वरण भात, भाजी पोळी जे काही तुमच्या घरात बनलेलं आहे त्याने सोडायचा आहे. त्याचबरोबर पहिल्यांदा देवाला नैवेद्य दाखवायचा आहे आणि मगच तुम्हाला उपवास सोडायचा आहे. तर आता इथे माझी पूजा वगैरे करून झालेली आहे. तर आता ही सगळी पूजा करून झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भगवान विष्णूंना तुळस अतिशय प्रिय आहे. तर बघा, भगवान विष्णूंना तुम्हाला एक हजार आठ तुळशीपत्र व्हायचे आहेत. एक हजार आठ तुम्हाला तुळशीपत्र मिळाले नाहीत तर तुम्ही एकशे आठ देखील वाहू शकता. जेवढे तुम्हाला तुळशीपत्र मिळतील तेवढे जास्तीत जास्त तुम्हाला या दिवशी म्हणजेच आषाढी एकादशीच्या दिवशी तुळशीपत्र व्हायचे आहेत. पण एक चूक अजिबात करायची नाही. आषाढी एकादशीच्या दिवशी तुळशीला पाणी देखील अर्पण करायचं नाही किंवा तुळस तोडायची देखील नाही. तुळशीपत्र जे आहे ते तुम्हाला आदल्या दिवशी तोडून ठेवावे लागतील आणि मग दुसऱ्या दिवशी तुम्हाला अर्पण करता येईल. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत तुम्हाला तुळशीपत्र भगवान विष्णूंना अर्पण करायचे आहेत.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला अशा पद्धतीने पूजा करायची आहे. जर तुमच्याकडे विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती नसेल तर तुम्ही बाळकृष्णाच्या मूर्तीवरती या सगळ्या सेवा करू शकता. अभिषेक जे काही आपण आत्ता दाखवलं तर या सगळ्या सेवा ज्या आहेत त्या आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला करायच्या आहेत. बघा, विठ्ठल, बाळ श्रीकृष्ण, भगवान श्रीराम आणि भगवान विष्णू ही सगळी रूपं जी आहेत ती एकच आहेत. त्यामुळे तुमच्यापैकी तुमच्याकडे याच्यापैकी कोणतीही एक मूर्ती असेल, भगवान श्रीकृष्णांची असेल, विष्णूंची असेल किंवा विठ्ठलाची मूर्ती असेल किंवा प्रभू श्रीरामांची असेल, तर या कोणत्याही एका मूर्तीवरती या सगळ्या सेवा तुम्ही करू शकतात. कोणत्याही देवा कोणत्याही मूर्तीवरती सेवा केली ती नक्कीच विठ्ठलापर्यंत पोहोचणार आहे. तर तर आता सेवा बघा, आपलं सेवा कोणती करायची बघा, तुम्हाला ही सगळी पूजा वगैरे क करून झाल्यानंतर विष्णू सहस्त्रनामाचं एकदा तरी तुम्हाला पठण हे करायचंच आहे. दिवसभरामध्ये तुम्ही कधीही करा, सकाळी करा, दुपारी करा, संध्याकाळी करा, रात्री बारा वाजता केलं तर अतिशय उत्तम. पण एकदा तरी तुम्हाला विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे किंवा पठण नाही जमलं तर तुम्हाला श्रवण तरी करायचं आहेच आहे. अतिशय उच्च कोटीची सेवा कोणती असेल तर विष्णू सहस्त्रनाम आषाढी एकादशीच्या दिवशी न चुकता तुम्हाला ही सेवा करायची आहे. त्याचबरोबर आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये भगवान विष्णूंच्या ज्या सेवा आहेत एकशे त्रेसष्ट पानावरती सेवा चालू होतात. गीतेचा पंधरावा अध्याय असेल किंवा गीतेची अठरा नावे असतील. बघा, गीतेची अठरा नावे जे ज्यावेळी आपण म्हणू किंवा गीतेच्या अठरा नावाची ज्यावेळी सेवा करू तर अखंड गीता वाचल्याचं पुण्य आपल्याला मिळतं असं आपले परमपूज्य गुरुमाऊलींनी सांगितलेलं आहे. त्यामुळे ही सेवासुद्धा आपल्याला करायची आहे. त्याचबरोबर गीतेचा पंधरावा अध्याय आपल्याला वाचायचा आहे. त्याचबरोबर अख गोविंद दामोदर स्तोत्र हे ही से सेवासुद्धा तुम्हाला करायची आहे. त्याचबरोबर व्यंकटेश स्तोत्र, व्यंकटेश स्तोत्र ही अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. तुम्ही दिवसातून एकदा करा, दोनदा करा, अकरा वेळा करा, एकवीस वेळा म्हणा, जेवढ्या वेळा जास्त हो शक्य होईल तेवढ्या वेळा तुम्ही विष्णू सहस्त्रनाम आणि व्यंकटेश स्तोत्राचं पठण आवर्जून करावं. खूप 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 प्रभावी सेवा आहे. त्याचबरोबर आता आता जी आपण सेवा केली, अभिषेक असेल किंवा तुळशीपत्र असेल, तर आत्ता इथं मी थोडीच तुळशीपत्र अर्पण केलेली आहेत, पण त्या दिवशी एक हजार आठ किंवा एकशे आठ तुळशीपत्र तुम्हाला अर्पण करायचे आहेत. एक हजार आठ जमली तर अतिशय उत्तम, नाही तर नाही तरी तुम्हाला एकशे आठ तुळशीपत्र भगवान श्रीकृष्णांना किंवा विष्णूंना अर्पण करायचे आहेत. बघा, तुळस ही विष्णुप्रिया म्हणून ओळखली जाते आणि जास्तीत जास्त तुळशीपत्र त्या दिवशी आपल्याला भगवान विष्णूंना किंवा श्रीकृष्णाला अर्पण करायचे आहेत. तर ज्यावेळी आपण तुळशीपत्र अर्पण करत असतो त्यावेळी तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय या प्रभावी मंत्राचा तुम्हाला मंत्राचा जप करायचा आहे. ज्या जेवढ्या वेळ उशीर तुम्ही सेवा करताय ना तेवढ्या उशीर तुम्हाला अखंड तुमचं नामस्मरण असलं पाहिजे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा अखंड जप तुम्हाला करायचा आहे. त्याचबरोबर विठ्ठलाचा मंत्र आहे तो तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल, त्याचासुद्धा तुम्हाला एक माळ जप करायचा आहे. याचबरोबर या बाकीच्या सेवा तुम्हाला करायच्या आहेत. तर आषाढी एकादशी आपल्याला अशा पद्धतीने अगदी साध्या सोप्या पद्धतीने साजरी करायची आहे आणि त्याचबरोबर अतिशय उच्च कोटीच्या सेवा देखील आपल्याला करायच्या आहेत. तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आषाढी एकादशीच्या दिवशी शक्य होईल तेवढे आचार विचार व्यवस्थित ठेवा, कुणाला दुखवू नका, मन कुणाचं दुखवू नका, कुणाला वाईट वंगाळ बोलू नका, कुणाची फसवणूक असेल किंवा लबाडी असेल अशा गोष्टी करू नका. मांसाहार एकादशीच्या आदल्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच गुरुवारीसुद्धा तुम्हाला वर्ज्य करायचं आहे. ते मी अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही सेवा करा. इथे तुमच्याकडे जर विठ्ठल रखुमाईची मूर्ती असेल तर तुम्ही इथे विठ्ठल रखुमाईची मूर्तीसुद्धा ठेवू शकता आणि पूजा करू शकता. माझ्याकडे नव्हती तर मी इथे श्रीकृष्णाची मूर्ती ठेवून सेवा सगळ्या केल्या. तर अगदी छोटीशी माहिती होती आणि खूप सुंदर सेवा होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं, या सगळ्या सेवांसोबत, या सगळ्या उपायांसोबत स्वामींची सेवा देखील करत राहा. श्री स्वामी समर्थ.